यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर, एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी शेतकरी कामगार पक्षाचे नेते नारायण डामसे यांनी मुंबईमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये पक्षप्रवेश केला आणि कर्जत तालुक्यामध्ये राजकीय हादरा जो आहे शेतकरी कामगार पक्षाला बसला. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व कर्जतमधून संपुष्टात आलं की काय असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. कारण नारायण डामसेंचा प्रभाव कर्जत तालुक्यामध्ये, आदिवासी भागामध्ये आणि कर्जत तालुक्याच्या अनेक भागामध्ये आहे आणि महत्वाची भूमिका रोल बजावणारा हा नेताच आता सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलाय. याच अनुषंगाने परवा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये नारायण डामसे यांनी आपल्या समर्थकांसह तटकरे आणि घारेंना ताकद ताकद दाखवून दिली की आमचे अनेक नेते जे आहेत, समर्थक आहेत, तुमच्या पक्षात आले आणि आमची ताकद किती हे आम्ही तुम्हाला सांगतोय. याच अनुषंगाने आणि काही नेते म्हणतात शेतकरी कामगार पक्ष किती होता हेच त्यांच्या अनुषंगाने आपण चर्चा करतोय. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आठ दहा दिवस झालेले आहेत, मेळावा पण झाला, याच्या आधी अजितदादांच्या हस्ते पक्षप्रवेश झाला, परवा तटकरे यांच्या व्यासपीठावर तुम्ही होते. करमते आता विचारधारा सोडून एक पुन्हा
हो, असं काही नाही आहे. पार्टीतून आम्ही आता जवळजवळ पार्टी सोडून शनी राष्ट्रवादीमध्ये गेलो आहे. आता करमणं नाही करमणं नाही करमलं तरी आम्हाला तिथं वागणंच आहे. आता लग्न झाल्याच्यानंतर तुम्हाला कल्पना आहे का त्या मुलीला तिथं राहावंच लागतं, त्याला काही विलाज नाही आहे. तर आम्हाला तिथं वागणं आहे, काय न्याय भेटेलच आम्हाला, असा आम्हाला आम्ही शब्द घेतलेला आहे.
म्हणजे जावई सासऱ्यांना त्रास होणार नाही.
हां, तसंच आहे, म्हणायला काय हरकत नाही आहे. पण पण आम्हाला तटकरे साहेबांबद्दल कल्पना आहे का ते आम्हाला दिलेला शब्द पाळतील असं आम्हाला वाटतं.
पण हां, काय शब्द दिला म्हणजे
का आम्हाला आम आमची जी जी ताकद होती, आमच्या पाठीमागं जी मुलं होती, जी काम करत होती, त्यांना ताकद देणं हेच आमचं कर्तव्य आहे याच्या पुढेही.
पण आम्हाला तर खरं नारायण डामसे आमदार म्हणून अपेक्षित होते कर्जतकरांना, तुमच्या नावाची चर्चा होती, संतोष जंगम, नारायण डामसे, थेट तुम्ही आता आमदारकीच होणाऱ्या माणसाला मदतीला धावले, आमदारकी स्वप्न त्याग केलं की काय?
हो, जवळजवळ असं काही नाही आहे का आम आमदारकीच आपल्याला पाहिजे. आम्ही छोटेच कार्यकर्ते आहोत का असे खूप मोठे नाही आहेत का आमदारकी लेवलला जायला खूप वेळ आहे अजून. आम्ही कधीच बोललो नव्हतो, तुमच्या मीडियासमोर पण कधी बोललो नव्हतो. तुम्हीच आम्हाला आमदार बनवायला घेतलं होतं असं म्हणायला काय हरकत नाही आहे. तर आम्ही आता अस्ती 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 आता पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहे.
सर, काय असं शेतकरी कामगार पक्ष अनेक दिवसांपासून तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये नेतृत्व केलं, तालुक्यामध्ये तुमचा दबदबा होता, का जावं लागलं, काय खंत आहे की बाबा हे आता आपल्याला गेलंच पाहिजे?
खंत अशी काहीच नाही आहे. खंत अशी काही नाही किंवा पार्टीने मला काही कमी केलेलं नाही. दोन वेळा समाज कल्याण सभापती केलं, पण परिस्थितीला मात देण्यासाठी आम्हाला आता ताकदच कुठून भेटत नाही, म्हणून ताकद घेण्यासाठी आम्ही पार्टी बदलली असं म्हणायला काही हरकत नाही.
ओके, मग शेतकरी कामगार पक्षाकडून ताकद मिळत नव्हती, नेतृत्व लक्ष देत नव्हतं, म्हणून जाण्याची वेळ आली.
एक्झॅक्ट आता पार्टी बदलाचा विषयच तो होता का आम्हाला ताकद कोणत्या पार्टीमध्ये गेल्याने ताकद मुलांना भेटेल. बाबा कामधंद्याच्या बाबतीमध्ये मुलांना ताकद नाही दिली तर मग मुलं आमच्याकडे पण राहणार नाही, ती आस्ती आस्ती या पार्टीतून त्या पार्टी, त्या पार्टीतून त्या पार्टीमध्ये निघून जातील असं आम्हाला दिसत होतं. म्हणून आम्ही एक मुखाने निर्णय घेतला की बाबा जाऊ तर आपण सगळेजण एकच ठिकाणी जाऊ. तर आम्ही मीटिंग दोन मीटिंग घेतल्या. दोन मीटिंगमध्ये आम्ही सर्वांना विचारलं बाबा आपण कोणत्या पार्टीमध्ये जायचं, तर सगळ्यांचा विषय आम्ही तीन ऑप्शन दिले होते. तीनपैकी एक ऑप्शन लोकांनी स्वीकारला आणि ते म्हणाले की बाबा आम्हाला राष्ट्रवादीमध्ये चालेल. ते ते बोलले त्या पार्टीमध्ये आम्ही सगळेजण गेलो.
सुधाभाऊंचं नेतृत्व का आवडलं तरुणांना किंवा तिकडेच जाणं का आवडलं? भाजपला सुद्धा इकडे कल मिळत नाही, मग सुधाभाऊंकडे जाणं,
आणि शेवटी मी आम्ही दोनशे जण बसलो, मी एकटा बोलून होणारच नाही. एकशे नव्याण्णव लोक बोलले की आपण राष्ट्रवादीमध्ये जायचं, तर मग मी पण तो होकार तसाच दिला, आपण राष्ट्रवादीमध्येच जाऊ म्हणून.
हे सुधा घारेंचं नेतृत्व कार्यकर्त्यांना तुम्हाला आवडलं दिसतंय.
आता सगळ्यांना आवडलं ते मला आवडलं, असाच विषय आहे.
ओके, भविष्यामध्ये काय राजकारण करावं असं वाटतंय कर्जतच्या दृष्टीने? भविष्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीत तयारी आहे?
शेवटी ही वाटपामध्ये कुणाच्या वाट्याला कोणती सीट जाईल ते राष्ट्रवादीचे वरचे नेते ठरवतील आणि ते आम्हाला मान्य राहील.
सर, तुमच्या शेतकरी कामगार पक्ष नेत्यांनी सुद्धा बैठक घेतली, मोजकेच कार्यकर्ते गेले असे म्हणाले, मग हे संख्या तुम्ही त्यांना फोटो सोशल मीडियातून दाखवलं नाही का?
आम्ही त्यांना नाही पाठवलं, आम्ही मीडियावाल्यांना पाठवलं का बाबा आम्ही लिस्ट पाठवल्या, फोटो पाठवले, किती लोक गेले ते तपा तपासावं. तेही ते म्हणतायत का बाबा पाळा पाचोळा गेला आहे, कोण काय बोलतं, आम्हाला कोणी काय बोलावं, आम्ही एवढे मोठे नाही, त्यांचे एवढे मोठे आम्ही नाही आहेत. आणि ते त्यांनी त्यांचं जपून जपून बोलावं असं आमची त्यांना विनंती आहे.
पण काही नेते ऑफिसमध्ये बसून पक्ष कसा वाढणार ना म्हणजे?
आता तुम्ही त्यांना विचारा पक्ष कसा वाढेल, ऑफिसमध्ये बसून वाढतो का फिरून वाढतो का कोणाला जाऊन. आता ते त्या माझ्या तोंडी तुम्ही त्या काढून काढून घेऊच नका, का आता ते एवढे मोठे आहेत, आम्ही त्यांच्यावर तेवढे मोठं काय आम्ही काय बोलू शकत नाही.
ओके, पण आता आगामी काळामध्ये अनेक नेतृत्व आहे तुमचे संपर्क साधण्याचा प्रयत्न करतायत, बाकीचा जो पक्षप्रवेश आहे तो कधी होणार आहे सुधा घारेंच्या नेतृत्वाखाली?
आता बघा आमच्या पाठीमध्ये जे पाठीमागे जेवढे जण आलेत, जे बाकी राहिलेत ते अस्सी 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 आता येतील सुद्धा भाऊंकडेच.
ओके, पुढचा आमदार सुधा घारेंना करणार?
आमचं काम आम्ही करणार, सुद्धा भाऊ कसा आमदार होईल एवढं ताकद लावून त्यांनी काम करणार आहोत.
पण या आलेल्या तरुणांना आता सुधा भाऊ काय देणार, कशा पद्धतीने ताकद देणार? किती ग्रामपंचायत तुमचे नेत्यांसोबत आलेले जे कार्यकर्ते आहेत, काही सरपंच असू शकतात, अशा लोकांना भविष्यामध्ये काय ठरलंय का?
तर ज्या ज्या ग्रामपंचायतमध्ये आमची ताकद होती ते आम्हाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुधा भाऊशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि सुधा भाऊने आम्हाला शब्द दिलेला आहे का जिथं तुमची ताकद आहे तिथं तुम्ही तुमचं तुम्ही कशी माणसं बसवताना येतील तशी बसवा, काय अडचण नाही आहे त्यांची.
ओके, शेवटचा प्रश्न, नारायण ढामसेंचं भविष्य काय आहे आता? मग आता तुम्ही एकेकाळ तुमचा दबदबा, एकेकाळमध्ये नेतृत्व मांडणारा, तुम्हाला मानणारा मोठा वर्ग कार्यकर्ते, आता सुधा घारेंच्या नेतृत्वाखाली काम करायचं, मग भविष्य कसं नारायण ढामसेंचं भविष्य?
आता येणाऱ्या काळामध्ये जे काही सुधा भाऊकडून येईल ते कार्यकर्त्यांपर्यंत पोचवणं आणि आमची ताकद तशीच्या तशी ठेवणं असं एवढं आमचं काम राहील.
ओके, हे होते नारायण डामसे यांनी सुद्धा सांगितलं येत्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्ष जो राहिलेला आहे, माझ्यावर कार्यकर्ते प्रेम करणार, ते सुद्धा आगामी काळात विधानसभेच्या निवडणुका झाल्या असल्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यानिमित्ताने जे कार्यकर्ते ते माझ्या संपर्कात आहेत, त्यामुळे सुधा घारेंच्या नेतृत्वाखाली ग्रामीण भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद जी आहे त्याच्यापेक्षा अधिक ताकद सुधा घारेंच्या राष्ट्रवादी करण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि प्रामाणिकपणे सुधा घारेंच्या नेतृत्वात काम राष्ट्रवादीची घोडदौड सुरू आहे. धन्यवाद तुम्ही आमच्याशी चर्चा केल्याबद्दल.